लहान माझी बाहुली मोठी तिची सावली, घारे डोळे फिरविते, लुक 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 ही बघते, रुसके गाल फुगविते, नटके नाक उडविते, दात काही घासत नाही, तोंड काही धुवत नाही, तसेच घरकुल मांडिते, मांडता मांडता मोडिते. भात केला कच्चा झाला, वरण केले पातळ झाले, पोळ्या केल्या करपून गेले, तूप सगळं सांडून गेले. असे भुकेले राहू नका, थांबा करते गोड खाऊ. केळाचे शिकरण करायला गेली, भरले दोन्ही हात. आडाचं पाणी काढायला गेली, डुबकन पडली त्यात, डुबकन पडली त्यात.